आपल्या सोबत शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट भास्कर मगरे आहेत. आपण विचारणार आहोत. सर, आता मागच्या महिन्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की प्रत्येक गायरान धारकाला आम्ही गायरान जमीन देणार आहोत. पुढे काही प्रक्रिया झाली नाही, काय सांगा?
हे बघा, शिवसेना दलित आघाडी गेल्या अनेक वर्षापासून जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांच्या ज्वलंत प्रश्नासाठी रस्त्यावरचं म्हणजे संघर्षमय आंदोलन करत आहे आणि म्हणून अनेक मुख्यमंत्री या राज्यामध्ये होऊन गेले. मात्र माननीय सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे या राज्याचे मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर त्यांनी शिवसेना दलित आघाडीचे अनेक आंदोलन त्यांनी बघितले आणि त्यामध्ये महत्वाची भूमिका म्हणजे या राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांनी हे या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला आणि हे आंदोलन माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि याच आंदोलनाच्या रेट्यामधून माननीय शिंदे साहेबांनी जो विधिमंडळामध्ये जो त्या ठिकाणी ठराव मांडून पास केला किंवा त्यांनी विधिमंडळामध्ये त्यांचं मत मांडलं की महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचं शेतीसाठी झालेलं अतिक्रमण आहे ते अतिक्रमण नियमानुकूलित करून त्यांना चार एकरचा सातबारा देण्यात यावा, अशा पद्धतीचं माननीय मुख्यमंत्री साहेबांचं ते विधिमंडळामध्ये संभाषण झालेलं आहे. आणि म्हणून त्याच संदर्भात संदर्भातून आम्ही जालना जिल्ह्याचा एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी या जालना जिल्ह्याची गायरान गायरान सातबारा हक्क परिषद घेऊन जालना जिल्ह्यातीलच नव्हे तर पूर्ण मराठवाड्यामधून हा संदेश दिला की माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या या राज्यातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांना चार चार एकर जमिनीचा सातबारा देण्याचा म्हणजे आदेश दिलेला आहे प्रशासनाला आणि त्या आदेशाची अंमलबजावणी का होत नाही म्हणून आम्ही वारंवार प्रशासनाशी संपर्क करून आहोत, परंतु प्रशासन त्या विषयावर बोलायला तयार नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी भोकरदन भोकरदन शहरामध्ये जो शिवसेनेचा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या या ठिकाणी कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्याचे माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर या ठिकाणी आहेत. आम्ही सर्व आमचे भूमिहीन कास्तकार या ठिकाणी आहोत आणि म्हणून आम्ही आता प्रशासनाला डेडलाईन दिलेली आहे की आता आम्ही तेवीस तारखेपर्यंत प्रशासनाशी संवाद साधून आहोत. तेवीस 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 नऊ तेवीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही डेडलाईन दिलेली आहे.
कोणते?
तेवीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत जर आम्हाला सातबारा सुरुवात झाली तर ठीक आहे, नाहीतर तेवीस तारखेपासूनच मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख आणि याचा दलित आदिवासींचा नेता म्हणून मी तेवीस तारखेला माननीय जिल्हाधिकारी जालना या कार्यालयासमोर अन्न त्याग उपोषणास सुरुवात करणार आहे आणि जोपर्यंत मला सातबारा या जालना जिल्ह्यामध्ये दिसत नाही तोपर्यंत हे आंदोलन कसल्याही प्रकारचं मध्ये ढवळू देणार नाही. माझा कायम माझे या ठिकाणी मानस आहे की मी तेवीस तारखेला अन्नत्याग उपोषण करणार आहे आणि जालना जिल्ह्यातील ज्यांना पाठिंबा द्यायचा असेल त्या ठिकाणी तेवीस तारखेला येतील ते. मात्र जोपर्यंत सातबारा मिळत नाही तोपर्यंत अन्नत्याग उपोषण मागे घेणार नाही.